कशाला आरशात बघू मी मनाची राणी ग. सिट्टी वाजली, गाडी सुटली, पदर गेलाय वर. पोरी जरा जपून दांडा जर, पोरी जरा जपून दांडा जर. चल बाई, आज माझ्या शाळेत गॅदरिंग आहे. हं मम्मी कुठे गेली काय नाही बाई, मी आवरून बसले. मा मम्मीला यायचं माझ्या गॅदरिंग बघायला. अजून काय आहे ना काय माहिती. हं दिसते काय नाही बाई, मी स्वतः मेकअप केलाय. हं आता काही नाही, भारी दिसू राहिली बरं का आता. तर मम्मी कुठे गेली काय? मम्मी, ए मम्मी, अगं चाल ना, पण काय करू राहिली? ए मम्मी, अगं चाल, मला उशीर होतोय. मम्मी काय आहे ना बाई. हं पप्पा कुठे गेले? चल बाई, मम्मीला आवाज दिले दोन, पण अजून काय आहे ना. पप्पा कुठे जाऊन बसले काय माहिती. मला गॅदरिंगला जायचं, मी तयारी करून बसले. सोडवायला तरी येतील म्हटलं दोघांतून कोणीतरी. हां तर अजून काय कोणी दिसाना काय बाई. काय घरात ना नसं जन्म घेतला ते परवडला असता. हा आई तशीच, बाप आहे तसाच. हा दादा, अ पापा, अजून काय मम्मी आहे ना बाई. अगं मम्मी चाल ना, केव्हाच वाट पाहत, किती आवाज दिले तुला.
बाई. काय ग पप्पे?
काय
हा,
आता काय
तू काय नटली आज एवढी?
म्हणजे
या गाजरान बिजरान तो कुठून घेतलं हे सामान एवढं?
मी एकाच आणलं होतं.
कवा?
मग
तू एवढी नटून कुठं चालली?
माझ्या शाळेत गॅदरिंग आहे ना.
हा का?
हा
तू तुला भाग दिलाय का गॅदरिंग मध्ये मास्तरांनी?
मला दिलाय हा हा काय हा हा.
हा का? का- काय भाग नाटकात भाग घेतला? हा का? बाई मा लेकरू ना, तरी मी म्हणत होते तो पप्पाला का पोर एक ना एक दिवस आपलं नाव कमावणार आहे. हा बाई, मा लेकराला कोणाची दिष्ट ना लागो ग बाई. तसं मा सोळ्यासारखं थांब थांब, दिष्ट नाही लागावं म्हणून लावलंय बर का.
बर
हा बरं, मी काय म्हणते, मग आता तू गॅदरिंगला आली का?
काय? हा.
तो म्हणजे लईच बाई मेकअपच तो, हा लईच मस्त मेकअप केलाय तो, हातानेच केला.
बर पाय ना मेकअप कसा केला मी. मग आताच केला अगं स्वतः.
तुला म्हणजे नटायला सांगायलाच नाही लागत बाई. हा आहे ना, नको लाजू आता.
तुला वेळ राहत नाही.
हा पोर कोणाची शेवटी.
हा? हा.
हा बरं, मी काय म्हणते, मग तो नाटक नाटकात भाग घेतला का?
हा. हा.
नाटकाचं नाव काय?
हा?
नाटकाचं नाव म्हणजे मी येऊ का पाहायला?
घरात येऊ यायचं का? तू तर म्हणली होती मी येते.
हा म्हणले होते, पण मला स्वयंपाक करायचा आहे.
हा मग मला रात्र रात्र होईल.
येईल कोण मला घ्यायला?
या बाय, तो बापाला पाठवीन मी.
हा का?
तू जाय आता निघून.
आता मम्मी मग मला ना टाइम लागेल यायला.
हा हा का?
हा, मग रात्री दोन वाजतील.
दोन वाजतील
मग ते गॅदरिंग लय टाइम चालायची रात्रीची.
म्हणजे एवढी एवढी मोठी गॅदरिंग आहे का?
मग अगं लय पोराने भाग घेतलाय पुरीनं.
हा ना?
हा, माझ्या संग सत सव्वीस जण आहे.
हा हा का?
हा, काम करायला
का आला? म्हणजे तूच मी नाही का त्याच्यातली?
मेन मीच एकटी, अन सव्वीस पोर आहे.
हा का? हा हा. काय म्हणली तो नाटकाचं नाव? नाट हा, तो बसवलं का नाटक?
हा येऊ नाही, मास्तर बसवलंय.
हा,
मग मास्तर म्हणत तू मेन इलांचं काम कर.
तू म्हणजे तू मेन आहे का?
आम्ही मेन आहे.
तू तो काय कॅरेक्टर आहे त्याच्यात नेमकं?
बायचं आहे ना.
हा का?
हा,
मला वाटलं पुतना राक्षसनीच आहे का? हा नाही नाही, म्हणजे मला असं म्हणायचं होतं पप्पे, अगं तू दिसतीस इतकी भारी.
नाही का काही नका बोल. हा दिसते ना का?
हा लय भारी, म्हणजे बाय एकच नंबर बाई. या बाय हा
ब्लाऊज पाहिजे का? मापात आला पाहिजे मला. हा हा पैसे का?
त्या फशीक टाकला होता शिवाय.
हा हा
हा ती एक नंबर शिवी ती माई फशी शिवी ती ना.
हा ना.
तू का गेली ग त्या फशी शिवाय?
परवाच्या रात्रीच गेलते चार वाजेपर्यंत बसत ठेवली ना तिच्या नवऱ्याने तिने मला.
हा का? हा मग त्यांना माहिती आहे हिचा कार्यक्रम आहे, ही बसलच आहे का नाही?
हा हा हा.
हा हा.
बरं मी काय तुम्ही मला प्यायचं होतं दे ना.
काय
अगं दे मला, लय टाइम झालाय.
काय प्यायचे?
पाणी दे ना पाणी.
हा हा
अगं या सास करता करता नाटक करता फार कोरड पडली का.
हा का? बरं थांब, मी पाण्याची बाटली.
हा, म्हणून मी आवाज देत होते तुला.
हा या बाय, धर पाण्याची बाटली घेऊन जाय बर का, आणि लवकर ये बर का.
हा.
हा तो बाप वाट पाहिन नाही तर बशील गॅदरिंग सुटली तरी मैत्रिणींमध्ये, आणि मग तो तो म्हातारा आल्यावर तुला माहिती ना ते किती खवळत आहे.
मग मी तुला माहिती आहे ना मी कशी आहे. हा, दोन वाजताच्या पुढे मी थांबत नाही कुठं.
अगं बाई, मामस विश्वास आहे मला माहिती आहे, महापोरीचं वाकडं पाऊल नाही पाडणार. माय पोर लय हुशार आहे. हा आख्या पंचक्रोशीत अशी पोर नाही कोणाला. हा
दोन वाजले कार्यक्रम मोडणार आहे आमचा.
हा
मग दोनच्या लगेच सव्वा दोन पर्यंत घरी येईल मी.
हा बर.
तू जागी राह.
हा आणि दोन तीन घास खाती का?
नाही आता लोक अगं लय टाइमवर राहिलाय.
हा ना, बर मग जाय सांभाळून ये बर का.
हा,
आणि या बाय, या बाय तुला सांगते, कोण्या पोराशी हसायचं नाही बर का.
बरोबरचे पोरं बरोबरचे पोरं गेले. नाही.
हा पोरं तुला माहिती आहे बाय, एखादी सुंदर दिसली पोर दिसली दिसली रे दिसली का लगेच तिच्या मागं पळत आहे.
हा
हा
हा, मी तेवढी देखील दिसते का मम्मी? हा
अगं बाई तू आरशात पाय, आरशात पाय. या बाय तू आज अशी दिसू राहिली ना तर तुला सांगते, आता काय सांगते, असं वाटतं तो वरून म्हाताऱ्या उतरून टाकावं सात.
हा,
हा आणि या बाय जास्त टाइम थांबू नको बर का.
पण तरी मग मी काहीच मेकअप केला नाही मी अजून. त्याचा मेकअप शिल्लक राहिला मावाला.
अगं तुला मेकअपची काय गरज आहे, तू ओरिजिनलच सुंदर आहे दिसाय, काय गरज आहे तुला मेकअपची? हा आणि म्हणून म्हणले पोरांपासून सावध राहायचं जराशी बर का. या बाय पोरं कार्यक्रमात शिट्या वाजवीत आहे, दगड फेकीत आहे बर का, नीट राहायचा.
मी पाहिलं सुद्धा नाही मम्मी त्यांच्याकडं.
हा मग मला विश्वास आहे.
मी फक्त कामाशी काम करीन.
हा काय
काम झालं का येईल निघून.
काच काम?
नाटकाचं.
हा हा बरं बरं मग हा चालेल चालेल, बरं लवकर ये बर का, नाही तर तो बाप मला ठोकील मग.
हा, जेवढं होते तेवढं करील मी. हा जर सुजलं बिजलं तर सांगेल ना घरी येऊ.
काय
हात पाय
एवढी नाचत बसू नको, नाचू नको बर का.
हा मग मी तेच म्हणले हो. नाही
हा हा बरं चालेल चालेल, जाय मग. हा हा सांभाळून ये, जाय मग.
हा
हा ते आरसा दे इकडं. हा जाय, पाण्याची बाटली राहू दे तुला.
येऊ का मग? काय आता मम्मी हे बघ, तू काय टेन्शन घेऊ नको, तू जेवण करून झोपून घे निवांत.
हा हा
मी बरोबर दोन सव्वा दोन वाजेपर्यंत येतो.
हा बर
दरवाजाची कडे वाजवली का तू दरवाजा उघड.
हा बर बर लवकर ये बर का.
हा हा येईल येईल लवकर मी.
हा जाय मग.
चल जाऊ मग.
हा जाय जाय, पाणी पे बर का.
हा
हा जाय बस. माय पपी दिसत होती आज, हा जशी चंद्राची कोर. हा अख्ख्या पोरांची दिष्ट लागायची बाई तिला आज गॅदरिंग मध्ये. तरी तिला म्हणले एवढी नटू थटू नको बाई. हा पण काची तिला मेकअपची गरज नाही, ती माझ्यासारखी देखणी आहे. गेली आता तरी तिला म्हणले जास्त नाचू नको, एक तर लय नाजूक आहे ती. जाऊ दे आता आहे ना, तिचा कार्यक्रम झाला का ती म्हणून मी येईल येईल ती आता, तोवर मी ना आवरून स्वयंपाक करून आणि जेवून आणि झोपून घेते. चल जाते आता.
खोटं बोलून आले मी गॅदरिंगचं नाव करून. हं तो मा प्रियकर सोन्या तिकडे वाट पाहत असेल. चल भाई आता जाते टपक्यान निघून, टाइम झालाय.
यायला लय टाईम झाला का अर्धा, माही पप्पी अजूनच यायना. यायला मला कधी फशीतच नाही, पण आज काय टाईम झाला तिला काय कळालंच नाही. नाही तर वायद्याला पकड राहती. आता फोनला किती वाजले, किती एक तास झाला फोनला, कशी येते, पंधरा वीस मिनटं लेट झाली ती, काय कळानच मला तर. याजवळ येते ती शब्दाला पक्की तशी, अजून काही आहे ना काय माहिती कोण आहे. हा मला माहिती माहिती पप्पीच आहे, पप्पीच आहे मामाली. हा पप्पी का गं टाईम झाला? हा
बरोबर ओळखते आहे तू.
मग
अरे काय झालं हे नुसतं, अरे सवय नाही ना साडी नेसायची.
हा हा तो आपला पंजाबी ड्रेसच बरा होता ना.
हा पण ते काय होते,
हा तो साडी का बरं नेसली आज?
अरे बाबा गॅदरिंगचं नाव करून साडी नेसून आले तो आक.
हा का?
हा
हा त्याच्या पप्पी आज साडी बिडी नेसली लई भारी. हा हा
हा? मला साडी नेसायचं काय कारण माहिती का?
काय
मला माही मम्मी ते ना घराच्या बाहेरच निघून येते नाही. अरे हा मला तर वाटत आपला काही डाऊट आला काय काय नो.
हा का? नाही नाही हा डाऊट काचा आता तुला दिवसातून भेटती, भेटली आज भेटली नाही, आज लई भारी दिसते भेटली.
ए अरे तू आहे ना डायरेक्ट कुठे नको नात लागून इकडे कोणी लोक पाहतील काय.
नाही नाही हा का काय लोक काय आपण ते
तो आता पहिल्यापासून असंच आहे वाघ नाही गाडचं.
तुला दिवसापासून म्हणे तुला देते देते अजून देते. हा काय ते हा चाल ना माकामध्ये,
हा ते ते मग आपल्याला काय दुसरी जागा नाही काय? तू बरं येणच पाहिजे प्रत्येक आली इकडे जागा आहे गाडची.
चाल माकामध्ये.
नाही नाही गपची बस.
हा नाही चाल ना, एक पपी दे ना, चाल ना.
बरं मी काय आता ऐक, अरे मी गॅदरिंगचं नाव करून येईल.
हा म्हणून आपण टपकून उरकून घेऊ ना,
आता तू म्हणा ये गडीभर ये गडीभर, म्हणून मी गडीभर आले तो आकार बरं मी सांग ना मी काहीच दिसते याच्यावर काय
त्याला किती टाइम लागतो टापक्यात माकात जाऊन घेऊ. हा लय भारी दिसते ना, मग काय एकच नंबर आहे.
ते ना असं न कर ग.
चाल ना मग मग चाल ना.
हे बाई, मी गजरा लावला, गजरा लावला बघ.
अरे लय लय मजा येईल, लय मजा येते, लय मजा येईल तुला.
हा काय
मग दाखा चाल. कानातले पाय किती भारी, हार लय भारी, कोणी आणले ग? हा हा का?
हे सगळं मा मम्मीने आणले. हा
हे तर लय भारी, ही कुठून आणले तो मम्मीनं?
ते आता आहे ना इगतपुरीला गेली ती एकदा, मग तिकडून येताना घेऊन आली ती.
हा हा का?
हा
अरे लयच भारी दिसली का तू.
मग हा ना
आहे ना, आज माझी लयच भावना झाली. हा प पप्पी घ्यायची भावना झाली पप्पी.
तुमच्या तर कवाय अशीच काच येडं पण नका जरा येडे माणसं, अहो माणसं येते जाते येडे.
नाही नाही आता इतक्यात जाऊ माकामध्ये काय नाही, मध्ये गेल्या का आलं माणसाला दिसत.
आपण आहे ना एक दिवस आहे ना रूम घेऊ साईडला जाऊ.
हा नाही नाही रूमवर आहे ना ब्याव राहते माकामध्ये ना लय माझी.
नाही नाही काहीच नाही काहीच नाही. अहो मी आहे ना, तुम्हाला काय करायचं, तुमचे पैसे मी भरील, तुम्ही शांत बसा.
दोन मिनटं तर नाही ना, पाच मिनटं नाही लागायची, पाच मिनटं नाही लागायची त्याला.
तुम्हाला काय काय तुमचे पैसे मी भरील.
प- काय पाच मिनटात तर उरकून नाही जाईल आपलं.
नाही हो मला नाही.
हा पाच मिनटात उरकून जाईल त्याला काय.
अहो इकडे मराठा का एवढा घर म्हणतात वाघा बिगाच बी वाटत आज कुठे नका आणि जाऊ मला नाही.
मी काय बाई पाच वाघ विसाटलं का विसाटला.
हे बघ तुम्ही तोडलं तुम्ही सोन्या तू आहे ना लय मस्करी करत आज बघ मी, याच्यामुळे मला तो राग तो राग येतोय.
हा अरे आता होते मस्करी मध्ये होते, प्रेमामध्ये होतच आहे तसं.
हा काय प्रेम काय हा पाय बरं ये मला मागायचं माय माय मी म्हणशील ना.
हा प्रेमात होत तसं. कोण नाही दिसत, कोण नाही दिसत तिला बसून देतो वाटलं तर कोण दिसत नाही इड म्हणून तर मी चालला.
हा हां नाही नाही मध्ये नको बाबा नको, मला लय भीती वाटत नाही म्हणून मी ते गॅदरिंगचं नाव करून तुला भेटायला आलते.
हा हा आता नको, आता चाल ना, पाच मिनिटाचं तर काम आहे.
हा मग तो असंच म्हणतो परत टाळाला पाच पाच मिनिटं दोन दोन तास बाहेर काढीत नाही तू.
हा पाचच मिनिटात. नाही नाही पाच मिनिटात मोकळं करून देईल तुला.
हा तुला काय
मी काय म्हणतो, आता तू बारावीला आहे ना, तुला आहे ना तू काळजी करू नको.
हा
तो आहे ना वरच आणतो मी आवता, नाव वर आणतो बारावीमध्ये.
वर बारावीत ना.
हा कॉप्या पुरी तो तुला. हा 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 हा
हा हे बघ तुला एक सांगतो अं, सोन्या, मला आहे ना कॉप्या बरोबर का.
हा हा
एक तर मी आता घरी काय अभ्यास करीत नाही, मा मम्मीला जर कळालं का तू नापास झालाय, मी खरं तुला भेटायला येत राहत सारखे नाव वर आणशील ना, पण कॉप्या पुरव बरं का.
नाही नाही तो वर आणतो मी नाव. हा हा कॉप्या पुरीतो तुला आतून.
हा आणि जर नाही पुरवल्या ना मग तो विषय सोडून देईल, मग मी दुसरा पाहिल मग.
हा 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 नाही नाही असं नको, नाही नाही दुसरा नको पाहू.
हा
आणि असं का काय करू नको येडं वाकडं दुसरं काही. हा
नाही येडवाक नाही, तुम्हाला ऐकलं तर नाही ऐकलं नाही मला कॉप्या पुरवला तो.
नाही नाही मी लगीन करील तर तुझ्यासाठीच, तुझ्या संगच करील, नाही तर मी मरून जाईन.
हा तू असा शब्द देतो नुसता.
हा हा नाही तर मरून जाईन.
हा मला मला तो अजून विश्वासच पटत नाही. हा
मग अजून तर तुझ्यावर आणतो ना नाव, नाव शाळात.
का मग नाव आण ना एक नंबरला ना, मग कॉप्या पुरवल्या तरच येईल ना.
हा आम्ही कॉप्या पुरितो ना, पण जर का मला सोडलं हा नाही तर मग मी काय करेल माहीत नाही का, त्या पिक्चर तू माझी नाही तर किशी कोणी नाही, ऐसा काम करेगा मग वही.
आणि मग मला एक अभ्यास करायला वेळ तरी देतो का तू? हा अरे मी नेमका अभ्यासाला बसला का तो फोन चालू.
हा हा माय फोन चालू, पण मग तू येती येती म्हणते एक एक तास लेट येते.
हा जर मा मम्मीला त्याला जर माहीत झालं ना का जर नापास झाली मी का मला असे बोलतील ना असे मारतील, म्हणजे रोज अभ्यास करीत होती तू झालंच काय.
हा नाही नाही नापास नाही होऊन देणार, नापास नाही होऊन देणार मी.
हा तेच मग कॉप्या पुरव भाऊ तो बरच्या वय.
काय कॉप्या पुरी तू. हा हा बोल ना.
मी काय म्हणते माहिती का, बरं तू आता लग्न का करतो मला सांग.
तुला आहे ना आता लग्नाची काळजी करू नको, मी लग्नाची फुल तयारी.
हा चोट फोन करतो आणि बोलितो फोन.
हा. काय तू येती तर नुसती वारच्यावर जाती, वारच्यावर येती.
हा
हा आता माणूस म्हणते चाल.
मग मग तुला काय करायला पाहिजे आज सारखं? मी लग्नाच्या आधी तुम्हाला त- सांगायचं सोन्या तुला काहीच करून जाणार नाही. हा अंगाला सुद्धा टच करून जाणार नाही.
नाही नाही काय नाही नाही तसं पण वरच्यावर चालेल ना, त्याला काय होतंय?
हा ते आपल्याला अजिबात चालत नाही असं.
हा काय नाही काय नाही, सोळा चाळीस चालत राहती.
नाही नाही बाई, आम्हाला आई बापाला जगात नाव कमवायचे, मला कमवायचे. हा हा नाही बाई, हा तू असा हात बी धरू शकतो पण असं कुठे असं कुठे नको हात लावू जाऊ.
ये तो आवाला हात फिरवला का तो वर येणार आहे का? हा हा मग असा अंगावून हात फिरवले नाही, अंगावून हात फिरवले, गालावून हात फिरवले नाही, असं केलं नाही काही तू काय वर येणार होती.
नाही नाही बस. हा
आता आहे ना, आता मला काय दम निघत नाही. चाल माका. हा हा
बरं मी काय म्हणतो सोन्या ऐक ना, अरे तुम्हाला हजार एक रुपये द्या ना.
हजार रुपये आता नाही मागं टायर टाकलं ना काल मी.
हा अरे मला आहे ना ते आतलं बाहेरचं घ्यायचं होतं रे.
तुला आतलंही घेतो बाहेरचं घेतो, तू माका चाल.
अरे लय फाटले, अरे लय वडताड लय वखत वडताड केली ना.
हा घेऊन टाकतो नवं तुला, नवं घेऊन टाकतो.
हा फार फाडून टाकले तर काय उपयोग आहे? हे बा आता मोकळ्याचे पाय.
नाही नाही मोकळं नको.
हा काय सांगत.
चाल मध्ये चाल माका चाल.
हा कसं काय सांगा मम्मीला त्यांना तो फाटले म्हणून मावाले.
एक हा एक पप पपी दे एक. चाल पपाटक्यात हे बाय. पण माश
मम्मी परत मम्मी परत म्हणशील तुला आता पंधरा दिवस झाले नवी घेऊन दिल त्या.
माशी वय माशी वय जात कुठं जायचं नाही बरं का.
हा हा
हा नाही तर तू माई नाही तर कोणाची होऊन देणार नाही तुला. हा तुला आज सांगतो.
ए शेवगळ्या तू मला हट्ट पुरीत नाही, तो तुझ्या मागे कवर राहील मी.
हा तो हात पुरवील मी आवड.
हा तू केळा पूर्वी राहिला मला जाय होय तिकडे होय.
मग आता केळ तर पुरवतोय तुला, मग आता काय पुरवायला पाहिजे जेव.
हा हं?
हा चाल
नुसता फोन करून बोलितो फक्त, काला बोलितो उघड्या जवळ नागडे गेलं रातभर हे होत पडलं.
चाल
हं?
चाल चाल पटक्यात चाल, लई टाईम झाला ना आता.
कुठं आहे मी नाही आलं काय मग दप्तरा तोंडाच्या वय जाय.
मग काय हां हां चाल चाल रे आज नको चाल ग येड्यावानी.
हा रिकामी नाही मा नाजी नको लागू आता, येऊ नको परत मा मागे. हा
मग काय करते चाल ना.
ये तुला एकदा सांगितलं ना रे सोन्या, मला काय आवडतोय पण तुला.
काय मी तुला आवडतो का नाही? हा मग देईल तुला हजार रुपये आता नाही.
अरे पण मला हजार रुपये ना, मला थोडीशी ना अं, अडचण आलती, मला काही शाळेतले पुस्तकं घ्यायचे, काही मेकअपचं मेकअपचं साहित्य घ्यायचं, तुला लाज नाही वाटत का रे?
हा हा घे घे देईल ना तुला आता नाही ना, आता नाही ना, आता नाही ग. येड्यावानी काय करते चाल फाटक्या नाही ना.
तू आता पार भाऊ माकात नेऊन येऊ ना पाच तारास दिला तो मला भाऊ.
हां हा चाल एवढेच चाल, आज नको ग.
हा हे दोन दोन तास बाहेर येत तू घेऊन मला.
चाल चाल इतक्यात जाऊन इतक्यात येऊ. नाही काही नाही आता पाच मिनिटात तुला मोकळं करून टाकीत चाल.
हा का रे तुला पैशाचं नाव म्हणलं नुसतं मका चाल म्हणतो, पैशाचं नाव म्हणलं का गप्प पडून घेतो.
हां हां
हा काय खिशात नाही
आज हे टाय गेले आज खिशात नाही ना. हा ते टायर टाकलं त्याच्यामुळे भानगड झाली. चाल एवढेच चाल चाल पाट.
तो काम असतं म्हणजे लय गोड बोलून घेतो रे करून, आणि मी काही शेप टाकला का लगेच ते होतो.
हा नाही चाल बा चाल चाल पाटक्यात चाल. नाही चाल चाल उठ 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 मग हा चालेल चाल.
हा ये बाय आता मी एवढं विचारेल बरं का. हा परत म्हणशील राव राव येणार नाही.
दुसऱ्या टायमाला आधी हजार रुपये देईल तुला, मग ये चाल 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 उठ ना.
हा हजार म्हणजे मी पैसे नाही याचे नाही घेत जरा, नाही तू म्हणशील असं तसं.
नाही नाही त्याचे नाही, प्रेमाने प्रेमाने देणार तुला बा. चाल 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 प्रेम चाल चाल राणी चाल, तुला आतापर्यंत काही कमी केलं का?
काय ग.
चाल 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 चाल
अरे तू ना बाबा सोन्या मध्ये ना आता एवढं बाहेर लोक पाहते का तुला मेला. वडताड हळू कर ना.
हा काही नाही काही नाही अहो पाटक्यात झालं झालं आता काय राहिलं नाही.
हा अरे बाबा बास ना, हळू कर ना.
झालं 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 आता काही नाही राहिलं.
आई, उ, आ, उ, आ, उ, ई.
झालं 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 बस बस झालं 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 झालं.
कोणी पाय बाहेर कोणी आहे?
नाही नाही कोण नाही ये, कोण नाही कोण नाही ये.
हा येऊ का?
हा ये ये कोण नाही. हा तुझा अशी.
बरं मी जाऊ का आता?
हा मी जातो असा.
चल बाई.
हा.